गेल्या 10 वर्षापासून माजलगाव तालुक्यातील तलाठी मंडळ अधिकारी हे सज्जावर राहत नाहीत आणि सज्जावर कार्यालय देखील त्या ठिकाणी चालवत नाहीत. म्हणून शेतकरी कामगार पक्षानं तहसील कार्यालयाला अनेक वेळा निवेदनं देऊन, अनेक आंदोलनं करून तलाठी मंडळ अधिकारी यांना सज्जावर राहण्याबाबतची विनंती केलेली आहे. तहसील कार्यालयानं आदेश देऊन देखील तलाठी आणि मंडळ अधिकारी हे सज्जावर जायला तयार नाहीत. म्हणून शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनात अशी मागणी केलेली की तलाठी आणि मंडळ अधिकारी कार्यालय जे की जनतेच्या पैशातून कोट्यवधी रुपये खर्चून उभे केलेले आहेत, ते धूळ खात पडलेले आहेत, त्याचा उकंडा झालेला आहे. आणि म्हणून जर तलाठी मंडळ अधिकारी सज्जावर जाणार नसतील, त्या ठिकाणी राहणार नसतील, त्या ठिकाणी कार्यालय चालवणार नसतील, तर जनतेच्या पैशातून कोट्यवधी रुपये खर्चून उभी केलेली कार्यालये त्या ठिकाणी अवैध धंद्यासाठी भाड्यानं देऊन शासनानं महसूल जमा करावा, अशा प्रकारचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि या संदर्भात शासनानं अधिकाऱ्यावर कार्यवाही न केल्यास 13 जानेवारीपासून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही या ठिकाणी देतो.